काय बोलाल आज 302च्या आरोपीला न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे, त्याबद्दल आपण काय बोलाल?
धाबे शिवारात आरोपी गुलाम इद्रिस गुलाम हुसेन, उमर वय 45, राहणार बऱ्हाणपूर, हा आरोपी त्या लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये एका महिलेबरोबर राहत होता. त्या महिलेला तो सैलानीला घेऊन गेला. त्यानंतर या माळे आपले धाबे शिवारातील पोहेकर यांच्या शेतातले विहिरीजवळ तो सकाळपासून तर दुपारपर्यंत बसून राहिला होता आणि तो बसल्यानंतर त्याने त्या विहिरीमध्ये या महिलेला लोटून दिलं आणि लोटून देऊन तिचा खून केला. खून याच्यासाठी केला की ती महिला त्याला 2 वर्षापासून ती त्याच्याबरोबर राहत होती बऱ्हाणपूर येथेच. लग्नाचा ती तगादा लावत होती त्याच्या मागे, लग्न कर, परंतु लग्न करण्यास तो तयार नव्हता. तो ऑलरेडी एका महिलेशी विवाहित होता, त्याला मुलं बाळं आहेत. तर त्यांनी विहिरीत लोटल्यानंतर सुद्धा त्या विहिरीतला जो इलेक्ट्रिक ते पंप असतो त्याचा पाईप, त्याचा दोर आणि त्याची वायर ही तोडून टाकली. ती तोडली याच्यासाठी की ती महिला त्याच्या साह्याने वर येऊ नये म्हणून त्यांनी अशा प्रकारे या महिलेचा खून केला. आणि हा खून केल्यानंतर ही घटना पाहणारे कोणी नव्हते. हा जो खटला होता हा खटला पूर्णतः परिस्थितीजन्य पुराव्यावर चाललेला आहे. यामध्ये त्या शेतामध्ये शेताच्या बाजूला ते पोहेकरांचं शेत होतं, शेतगट नंबर 230/1 या शेताच्या बाजूला जे शेत होतं त्या शेतामध्ये एक शेत करायला घेतलेला जो व्यक्ती होता त्याचं नाव सूरज मराठे. त्यांनी सकाळी 11 वाजता सुद्धा या दोघांना तिथे बघितलं होतं. त्यांची गाडी मोटरसायकलसुद्धा होती आणि त्यांनी सकाळी बघितलं 11:30च्या सुमारास, त्यानंतर दुपारी 4च्या सुमारासही बघितलं की हे दोघंजण बसलेले आहे. आणि तो जो आरोपी होता गुलाम इद्रिस यांनी हाफ हेल्मेट घातलेलं होतं, चेहरा दिसत होता, परंतु महिला ही बुरख्यात होती, त्याच्यामुळे त्यांनी महिलेला काही ओळखलं नाही. परंतु त्यांच्या पेहरावावरून त्यांनी हे ओळखलं होतं की हे मुस्लिम धर्मीय आहेत. त्यानुसार हा खटला या भुसावळ येथील सेशन कोर्टात चालला. सरकारतर्फे एकूण 17 साक्षीदार तपासले. त्यामध्ये डॉक्टर अंजली पाटील, एक PSI Rahul Borkar आणि या गुन्ह्याचा तपास करणारे जे होते आपले प्रदीप शेवाळे मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे, त्यांनी या पूर्ण गुन्ह्याचा तपास केला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट या खटल्यातली की जी डॉक्टर आहेत त्या डॉक्टर त्यांच्या उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत गेल्या. पहिले वैद्यकीय अधिकारी मुक्ताईनगर होत्या, परंतु वैद्यकीय अधिकारी असतानाच त्या अमेरिकेत उच्च शिक्षणासाठी गेल्या, परंतु त्यांची साक्ष ही VCद्वारे अमेरिकेतून घेण्यात आली, कारण की तिकडची वेळ आणि भारतातली वेळ ही वेगवेगळी येते, परंतु त्यांची वेळ आणि कोर्टाची वेळ साध्य करून त्यांची साक्ष ही VCवर घेतली. त्यांची साक्ष अत्यंत मोलाची ठरली. त्याचबरोबर यामध्ये जे महत्त्वाचे जे साक्षीदार होते, नोडल ऑफिसर दोन्हीही कंपनीचे, म्हणजे मयत जी मोबाईल वापरत होती त्या मोबाईलचं मधलं सिम जे होतं ते भारती एअरटेलचं होतं आणि आरोपी जो मोबाईल वापरत होता रिलायन्स जिओ इन्फोटेक कंपनीचं सिम कार्ड होतं. त्या कार्डमध्ये त्यांचे tower location, CDR, HDR हे संपूर्ण कॉल करण्यात आले आणि त्यामध्ये या दोघांचीही साक्ष अत्यंत मोलाची ठरली, कारण की हा टेक्निकल पुरावा आहे आणि त्यामध्ये त्यांचे जे सर्टिफिकेट होतं 65Bचं सर्टिफिकेट असते ते कोर्टाने पूर्णतः ग्राह्य धरलं. आणि अन्य जे साक्षीदार होते याच्यामध्ये एक जो पंच होता त्या पंचाकडनं जवळपास 9 पंचनामे पोलिसांनी केले होते, परंतु 9च्या 9 पंचनामे हे त्या पंचाच्या माध्यमातून सरकार पक्षाने सिद्ध केले. आणि आज रोजी कालच्या दिवशी या आरोपी विरुद्ध दोषसिद्धी झाली आणि या आज ही कन्व्हिक्शनच्या मुद्द्यावर युक्तिवाद होता. त्यामध्ये मी कोर्टाला असंही सांगितलं की हा गुन्हा अत्यंत विभत्स आहे, त्यामुळे या आरोपीला मरेपर्यंत जन्मठेप द्यावी, कारण की ही घटना म्हणजे जी महिला त्याच्यावर प्रेम करत होती आणि लग्न कर असं म्हणत होती त्या महिलेस त्यांनी जीवानिशीच ठार मारलं, परंतु कोर्टाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा दिली आणि 5,000 रुपये दंड करण्यात आला. ही घटना झालेली होती दिनांक 27/3/2022 रोजी. 28/3/22 रोजी फिर्यादी म्हणजे मयताचा भाऊ शेख मुसा यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली होती, परंतु हा फिर्यादी जो होता हा फिर्यादी त्याला ओळखण्याच्या मुद्द्यावरच फक्त फितूर झालेला होता, परंतु संपूर्ण फिर्याद त्यांनी सरकार पक्षाची जी फिर्याद होती जशीच्या तशी सांगितली. त्यामुळे तो जरी फितूर झालेला असला परंतु त्यांनी फिर्यादीमधले मुद्दे अत्यंत योग्यरित्या तंतोतंत सांगितले. त्यामुळे या सर्व खटल्यामध्ये सर्व साक्षी आणि ही जी चेन तयार करावी लागते, सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स जो आहे, म्हणजे परिस्थितीजन्य पुराव्यावरचा जो खटला असतो, तो सरकार पक्षाला चालवत असताना ती चेन पूर्ण तयार करावी लागते आणि ती चेनमधला एक जरी साखळदंड मोकळा झाला तर आरोपीला संशयाचा फायदा मिळतो. परंतु या खटल्यामध्ये तसं काही झालं नाही, पूर्ण चेन अबाधित राहिली आणि त्यामुळे या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा आज कोर्टाने सुनावली. मी सहाय्यक सरकारी वकील मोहन देशपांडे. मी हा संपूर्ण खटला चालवलेला आहे सुरुवातीपासून.